मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मनावर दगड ठेवून स्वागत करतोय, मनाला वेदना होत आहेत तरीही स्वागत करतोय, कारण तुम्ही आम्ही विचारांनी जोडलेली माणसं ह्या सरकारचा जातीवादी खोटारडा भुरका टराटरा फाडून काढण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र असलं पाहिजे म्हणून तुमचं स्वागत करतोय. मित्रांनो, चर्चा यासाठी करतोय की चर्चा झाली पाहिजे, चर्चा यासाठी करतोय की चर्चा ही करता आली पाहिजे. ही चर्चा महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींच्या हक्क अधिकाराची आहे, त्यामुळं चर्चा ही झाली पाहिजे. आणि चर्चा ही मालवण मधल्या राजकोट किल्ल्यातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पुतळ्याचं जे काही अपघात झाला, पुतळा पडला गेला का सरकारने ठरवून हे पाडण्यासाठीच किंवा आचारसंहितेच्या अगोदर प्रधानमंत्र्यांना त्याचं क्रेडिट घ्यायचं होतं, त्याचं कदाचित भाजपला काही मतं मिळाली असती म्हणून कदाचित त्यांनी जाणीवपूर्वक पुतळ्याचं गडबडीत उद्घाटन केलं. अहो प्रधानमंत्री महोदय किंवा भाजपचे सगळे नेते, तुमच्या गडबड करण्यामुळं राम मंदिर सुद्धा गळायला लागलं. तुमच्याच गडबडी करण्याच्या या सगळ्या अट्टहासामुळं समृद्धी महामार्ग उद्ध्वस्त झाला, भेगा पडायला लागल्या, किती शेकडो लोक मरायला लागले. एवढंच काय, भाजपवाल्यांनो किंवा प्रधानमंत्र्यांच्या नावावर जगणाऱ्यांनो, आज महाराष्ट्रातली परिस्थिती इतकी भयानक आहे, महाराष्ट्रातली परिस्थिती इतकी नाजूक आहे की कदाचित सरकारच्या आहे की नाही माहित नाही, परंतु आशीर्वादाने जाती जातीमध्ये वाद लावला जातोय, धर्माधर्मामध्ये वाद लावला जातोय, हे उघड्या डोळ्याने होतंय. परंतु संसद भवन गळतंय तुमचं, शिवाजी महाराजांचा पुतळा पडतोय, समृद्धी महामार्ग उद्ध्वस्त झालाय, विमानतळ त्या ठिकाणी गळतायत, हे सगळं आचारसंहितेच्या अगोदरच्या गडबडीमुळं. पण आज राजकोटमध्ये आदित्य ठाकरे गेले शिवसैनिकांना घेऊन, विरोधी पक्षाचे नेते गेलं तर बिघडणार नाही. आणि महाविकास आघाडीचा मोर्चा होता, पोलिसांना सगळं माहित होतं, राज्याच्या गृहमंत्र्यांना सुद्धा माहिती होतं. मग आदित्य ठाकरे जाणार म्हणून नारायण राणे साहेब आणि त्यांचा मुलगा माजी खासदार नितेश राणे साहेब अर्थात निलेश राणे साहेब आणि मग त्यांची सगळी कार्यकर्ते मंडळी सुद्धा त्याच वेळेस तिथं जाते. पोलीस जाणीवपूर्वक वेगळ्या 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 वेळा का दिल्या नाहीत? आणि राणे साहेबांनी ज्या पद्धतीनं घोळ घातला, गोंधळ घातला, अहो मारून टाकण्याची भाषा केली, महाराष्ट्रातल्या लोकांना राग येतो की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काम करत असताना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी सगळा संघर्ष होत असताना शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या त्याच जागेवर, अरे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा का असेना पदस्पर्श झालाय त्या भूमीवर तुम्ही एकमेकांना मारून टाकण्याची भाषा करता, एकमेकांना संपवण्याची भाषा करता. एवढंच काय, राणे साहेब एक देशाचे केंद्रीय मंत्री आहेत, राणे साहेब नेते या देशाचे, महाराष्ट्राचे, आणि ते एकमेक एका एकाला बघून घेतो, घरात घुसून मारून टाकतो, अशी भाषा मंत्र्यांनी करणं, तेही पोलिसासमोर, एवढ्यावरच थांबलं नाही तर त्यांनी जी काही कार्यकर्ते बोलवले होते, मला असं अजिबात वाटत नाही की ते कार्यकर्ते असतील म्हणून. त्याचं कारण सुद्धा सांगतो, कारण सगळ्या गोष्टीचा भांडाफोड झाला पाहिजे. मित्रांनो, नारायण राणे साहेबांचे जे कार्यकर्ते होते ते जो किल्ल्याचा जो काही तटबंदी बुरुज असतो त्याच्या पलीकडून होते. आदित्य ठाकरे आणि त्यांची लोक आतमध्ये आले होते. सगळ्यात वाईट गोष्ट असे की आम्ही नाही वाद लावत, सगळ्यात वाईट गोष्ट असे की राणे साहेबांचे कार्यकर्ते भिंतीच्या पलीकडे असताना ते त्याच भिंतीचे मोठे मोठे दगड घेत होते आणि खाली लोकांवर टाकत होते. पोलीस त्याच्यामध्ये होते. एक आमचा पोलीस बांधव त्या ठिकाणी जखमी झाला. माणसांचं बरे वाईट झालं असतं तर काय करायचं? तिथं उद्धव उद्धव ठाकरे साहेबांवर, आदित्य ठाकरे साहेबांवर जे प्रेम करणारे लोक आहेत, महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, त्यांच्यावर दगडफेकीचे प्रकार झाले. म्हणजे राणे साहेबांनी तिथं कार्यकर्ते आणले होते का गावगुंड आणले होते याचा तपास करणार आहे की नाही? अजितदादांनी माफी मागितली, घडलेला प्रकार चुकीचा आहे म्हणून सांगितला, कुणालाही पाठीशी घालणार नाही म्हटलं. पण आमच्या राजाची काय चूक आहे? महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला माफ यासाठी करा की तुमच्याच महाराष्ट्रामध्ये तुमचंच नाव घेऊन फक्त पक्षीय राजकारण चालू आहे आणि राजकारणातला जो यांचा विद्वेष आहे तो त्या ठिकाणी दाखवला जातोय. अहो तेवीस वर्षाचं कार्ट ते जयदीप आपटे अठरा फुटे महाराजांचा पुतळा बसवण्याचं काम नेव्हीला कुणी हा माणूस मिळवून दिला?
राम राम. कुणी मिळवून दिला हा माणूस? तर तो माणूस मिळवून दिला माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब. शिंदे साहेब कोण आहेत? माननीय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव. हे सगळं सगळीकडे माध्यमांवर आलंय, मी वेगळं सांगत नाही. आम्हाला एवढंच म्हणायचंय की महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं कंत्राट तुम्ही मिळवून देताय. अडीच कोटी रुपये त्या पुतळ्याला मंजूर झाले, माहितीस्तव सांगतो. पंचवीस पंचवीस लाखाचे आठ तुकडे करण्यात आले, काम विभागून दिलं. साहजिक आहे, कार्यकर्त्याचं हित जपण्यासाठी दिलं असेल, परंतु कुणाला कुणाचा मागमोस नाही. आणि एवढं सगळं असताना तिथं शंभर टक्के भ्रष्टाचार झालाय. पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून हे काम जरी पूर्ण केलं असलं तरीही जाणीवपूर्वक स्ट्रक्चरल ऑडिट असेल, तिथला शाखा अभियंता असेल, उपअभियंता असेल, कार्यकारी अभियंत्यापासून तालु तहसीलदार कलेक्टर मार्गे मंत्रालयापर्यंत सगळे दोषी आहेत, मंत्री सुद्धा दोषी आहेत. असं असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळतो आठ महिन्यात. अहो जा पुण्यामध्ये या, इथं राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला पुतळा बसवलाय मिलिटरी स्कूलच्या शिवाजीनगरच्या ग्राउंडमध्ये. पुतळ्याला साधं काही सुद्धा झालेलं नाही. असंख्य पुतळे आहेत. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी असेल, जगातले सुद्धा घ्या, ते कोसळल्याची कधीच नोंद नाही. हा तर नेव्हीच्या माध्यमातून डिफेन्स आणि या देशाचं संरक्षण करणाऱ्या यंत्रणेकडून जर पुतळा उभा केला जात असेल त्याच्यात दोष असतील. मी कालही रात्री सांगितलं होतं, एखादा पुतळा बनवण्यासाठी जेवढं कष्ट लागत नाही तेवढं कष्ट त्या परवानग्या मिळवण्यासाठी लागतं. पैसे घेऊन कला संचालनालयाची लोक परवानग्या देतात, मान्यता देतात. म्हणजे महाराजांच्या नावावर लहान असताना जयघोष करणारे अधिकारी झाल्यावर त्यांच्याच पुतळ्यासाठी पैसे घेणारे अवलादी याच प्रशासनात आहेत. हे सगळं मुद्दा बाजूला जाऊ द्या. अरे तुम्ही छत्रपतींच्या याच्यासाठी तुमच्या मनात थोडी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांप्रती भावना नाही. ज्या राणे साहेबांनी राणेंच्या चिरंजीवांनी आदित्य ठाकरेला विरोध करायचा होता, करा तुम्ही, तुम्हाला ते त्या ठिकाणचं ती जागा ती नव्हती. मी एक शिवप्रेमी आहे, मी एक शिवरायांचा सच्चा मावळा आहे. मला असं वाटतं की पुतळ्याच्या आसपास कमीत कमी दोन पाच किलोमीटर तरी कुठल्याही पक्षाचं आणि नेत्याचं नाव सुद्धा नसलं पाहिजे. भले त्यांनी उद्घाटन करू द्या किंवा अजून काय करू द्या, राजकारण ह्यांना करायचंय म्हणून तिथं शिल्प लावण्यासाठी आणि आपल्यावर मीडियाचे कॅमेरे आणण्यासाठी यांचा सगळा हा अट्टहास आहे. पण साहेब त्याच्यात झालं काय, मित्रांनो, परत एकदा सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. फक्त विनंती एवढे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका आणि कनेक्ट राहा. मी सर्वसामान्य लोकांबद्दल चर्चा करतोय. कधीच राणेंचं पोरग किंवा राज्यातल्या आणि देशातल्या कुठल्याही नेत्याचं पोरग स्वतः घोषणा देणार नाही, स्वतः आंदोलनात उतरणार नाही, स्वतः लढणार नाहीत. हे तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य लोकांचीच पोरं किंवा लोकांनाच त्या ठिकाणी भडकवून आपले कार्यकर्ते बनवून आपल्याला पैसे देऊन आंदोलनामध्ये घेऊन जातात. सगळ्या लोकांना तिथं लढायला लावतात, घोषणाबाजी करतात. पोलिसांच्या लाठ्या काठ्या कार्यकर्त्यांनीच खायच्या, पोलिसांचे गुन्हे कार्यकर्त्यांवरच दाखल होणार आणि जर कायदेशीर कारवाई झाली तर कार्यकर्ते जाणार. नेत्याचं नाव कधीच, नेत्याच्या पोराचं नाव कधीच किंवा नेत्याच्या कुटुंबातल्या कुणाचं नाव कधीच एफ आय आर मध्ये नसतं. म्हणजे नेत्यांची मुलं स्टडीत अभ्यास करणार, आदेश देणारे आणि कार्यकर्ते कस्टडीत. हा इतिहास बदला मित्रांनो. आणि असंच होत आहे सगळीकडं. बरं, इथपर्यंत ठीक आहे. जे दगड किंवा जे काही लोकांवर फेकून मारत होते, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा आवडलं नसतं. आज जर छत्रपती शिवाजी महाराज आले असते, महाराज माफ करा बोलावं लागतंय. आज जर छत्रपती शिवाजी महाराज आले असते तर जे जे दगड गोटे काही मारतायत त्या लोकांवर, ते म्हणले असते पहिले ह्यांचे हात कलम करा, कारण हे आपल्याच रयतेवर दगड मारतायत. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार काय? शत्रूची म्हणजे इतर धर्मियातली स्त्री त्यांच्या दरबारी आली तर तिचा साडी सोळी देऊन सन्मान केला. आणि आमच्याच महाराष्ट्रात आमच्याच एकमेका कधी काळी एकत्र असणारे राजकीय पक्ष आज विरोधात गेले म्हणून एकमेकाच्या अंगावर दगडगोटे मारतायत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पावनभूमीमध्ये जिथं पुतळा होता, वेदना महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात, हृदयात छत्रपती होते आणि ते हृदय जर चिरलं जात असेल, एखाद्याचं बायपास झाला असेल, एखाद्याचं हृदयाचं ऑपरेशन झालं असेल, त्याला विचारा वेदना. ह्या तर वैचारिक वेदना आहेत. तरी सुद्धा जाणीवपूर्वक दिशाभूल करून सरकारमधले घटनात्मक पदावर बसणारे मुख्यमंत्री कुठे आहेत? आज मुख्यमंत्री कुठंच दिसले नाहीत. आज उपमुख्यमंत्री कुठे आहेत जे राज्याचे गृहमंत्री आहेत? चकार शब्द नाही. ते म्हणतायत ठरवून हे करतायत. अहो ठरवून तुम्ही बदलापूरच्या त्या पालकांनी केलेल्या आंदोलनाला सुद्धा प्री प्लॅन आंदोलन म्हणालात. म्हणजे शाळेमध्ये एखाद्या मुलीवर अत्याचार झालाय, तिच्या मनाविरुद्ध सगळा घना घाणेरडा प्रकार झालाय आणि त्याच्यासाठी आरोपीला शिक्षा व्हावी म्हणून मुलीचे आई वडील आणि त्यांचे नातेवाईक पालक आंदोलन करत असतील, तुम्ही त्यांना ठरवून राजकीय आंदोलन म्हणत असाल तर तुमची बुद्धी किती बालिश आहे हे आता महाराष्ट्राला कळालंय. मी आज बऱ्याच नेत्यांचे स्टेटमेंट पाहत होतो. मी स्वतः पुढारी न्यूजला किंवा इतर माध्यमांवर चर्चेला सुद्धा मगाशी गेलो होतो. मी सगळ्या राजकीय नेत्यांचे ज्यावेळेस स्टेटमेंट ऐकले त्यावेळेस इतक्या वेदना झाल्या. सगळे म्हणले की राजकीय स्टंट करण्यासाठी या प्रकरणाचा वापर केला जातोय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात एवढी भयानक घटना घडलेली असताना आणि त्याच पुतळ्याच्या संदर्भात अगोदर सुद्धा वारंवार तक्रारी केलेल्या असताना पुतळ्याची दुरुस्ती वेळी झाली नाही. अहो, महाराष्ट्रात दोन घटना फार महत्वाच्या आहेत. मी संभाजी ब्रिगेडचा राज्याचा प्रवक्ता आहे म्हणून सांगतो. महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्या सहित सगळ्यांची मागणी मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय शिवस्मारक झालं पाहिजे. एक भाजपचा नेता, कार्यकर्ता, पदाधिकारी किंवा चेले चपाटा एकही शिवस्मारकावर बोलत नाही, कारण शिवस्मारक करण्याची यांची राजकीय इच्छाशक्ती नाही. मी शिवाजीनगरच्या त्या शाहू महाराजांनी उभा केलेल्या पुतळ्याला कुणी विरोध केला हे सुद्धा सांगणार आहे, परंतु अगोदर शिवस्मारकांवर मला बोलू द्या आणि नंतर कोण पुतळ्याला विरोध करतंय आणि कोण बरोबर खोड्या करतंय हे सुद्धा मला मांडायचंय. मी त्या आपट्याच्या प्रकरणात आज जाणार नाही, काल बोललो. शिवस्मारकाबद्दल मी प्रवीण दरेकरांना प्रश्न विचारला मगाशी एका न्यूज चॅनलवर, तर ते म्हणले तुम्ही पाठपुरावा करा, तुम्ही शिवाजी महाराजांचा, अरे आमदार तुम्ही, सरकार तुमचं, सगळी पदं तुमच्या हातात आणि आम्ही सर्वसामान्य माणसं, आमच्याकडे कुठलं पद नाही, आम्ही आमदार नाही किंवा खासदार नाही, आम्ही कुठल्या तोंडाने तुमच्यापर्यंत यायचं आणि आंदोलन करायचे. यापेक्षा दुसरी महत्वाची गोष्ट, ते पुढे असं म्हणाले की शिवस्मारकाचं काम सुरू आहे पण काही परवानग्या त्या ठिकाणी बाकी आहेत. अरे मग प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते जलपूजन भूमिपूजन का अचानक गडबडीत केलं? विनायक मेटे साहेब होते, त्यांना तुम्ही वगळून जलपूजन केलं. मेटे साहेबांनी स्वतंत्र दुसऱ्यांदा परत जलपूजन केलं. म्हणजे महाराष्ट्रात हा त्यावेळेस काय खेळ चालू होता, ही मी चार वर्षापूर्वीची घटना सांगतोय. त्याच्या पुढे जाऊन आजही शिवस्मारकाच्या साठी महाराष्ट्रात कधीही कुणीही चर्चा करताना दिसत नाही. इतके दुर्दैवी, विकृत, घाणेरडी मानसिकता या लोकांची कशासाठी असेल? शिवस्मारक का केलं गेलं नाही? शिवस्मारकाला का जाणीवपूर्वक चाल ढकल होते? प्रवीण दरेकरांनी माझ्या प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही. त्याच्या पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट की महाराष्ट्रात दुसरा महत्वाचा मुद्दा आहे, जे की शिवस्मारक तर केलंच नाही अजून, त्याच्यासाठी तेवीस हजार कोटी रुपयाचा खर्च दाखवला, टेंडर काढलं, सगळं झालं आणि प्रत्यक्षात काम करायच्या अगोदर पैसे खर्च दाखवले, साधी एक वीट रचली नाही. तुम्ही शिवस्मारक करू शकत नाही. अठरा फुटी पुतळा तेवीस वर्षाच्या पोराला तुम्ही काम दिलं, याच्यापेक्षा बालिशपणा सरकारचा किंवा नेहमीचा दुसरा असू शकत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा हा झाला पहिला शिवस्मारकाचा. दुसरा, पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिर शेजारी छत्रपती संभाजी उद्यान आहे. संभाजी ब्रिगेड कित्येक वर्ष झालं मागणी करतंय आणि काल सुद्धा लोकशाही जागर मेळाव्यामध्ये केली की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं उद्यान आहे, पण तिथं छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा नाही. गेली पंधरा वीस वर्ष आम्ही भांडतोय पुण्यामध्ये, आम्ही पुतळा सुद्धा भांडून भांडून महापालिकेला तयार करायला लावला. आता पुतळा तयार आहे पण पुतळा बसवत नाहीत. वर्षानुवर्ष जात आहे, सरकार बदलतंय, महापौर बदलतायत, नगरसेवक बदलतायत, कुणाला काही माहिती नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी बसणार आहे, जो चौथरा तयार केलेला आहे तो सुद्धा आता निकृष्ट दर्जाचा झालाय किंवा त्याचं काम सुद्धा प्लास्टर नसल्यामुळं अत्यंत वाईट भग्न अवस्थेमध्ये आहे. म्हणजे महाराष्ट्रात दोन महत्वाच्या मागण्या असताना सुद्धा जर सरकार पूर्ण करत नसेल तर शिवस्मारक काय करणार? आणि आता हा पुतळा सुद्धा नव्याने मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलाय बांधू म्हणून किंवा नवीन उभारू म्हणून सांगितलाय. सगळं खोटं आहे, सगळं फसवं कार्यक्रम आहे आणि सगळं दिशाभूल करणारं काम आहे. मित्रांनो, हा साधा विरोध नाही. ज्या आपटेंनी पुतळा उभा केलाय त्याच्या मनातच खोट होती. कला संचालनालय असेल, जे काही राज्य सरकारने ज्या लोकांना किंवा ज्या पुतळ्याची समिती आहे त्या सगळ्या लोकांना जे काही आदेश दिलेले आहेत त्याच पद्धतीनं पुतळा व्हावा अशी अपेक्षा होती. मग कुठलीच ऐतिहासिक कुठलाही म्हणजे जे काही नियमावली आहे ती काय या पुतळ्यामध्ये मालवणच्या फॉलो केली गेलेली नाही, याचं उत्तर कोण देणार? कारण याला मनुवाद्यांचा विरोध असतो. छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त समाजामध्ये जाण्यासाठी आणि मराठा बहुजनांची मुलं स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी फक्त शिवरायांचा वापर होतो, बाकी काही नाही. बाकी त्यांच्या नावाला विरोध करतात. मग तो पुतळा बनवणारा मूर्तिकार जयदीप आपटे का असाना, हा जयदीप आपटे सनातन प्रभात किंवा सनातन संस्थेचा कार्यकर्ता आहे. याच आपटेंनी सनातन प्रभातमध्ये स्वतःवर फार मोठा लेख लिहून आणलेला आहे. त्याच्यामुळं सनातनी लोकांकडून चांगल्या कामाची अपेक्षा करणं हाच मुळात चुकीचा समज आहे, हेही लक्षात ठेवा. मी मगाशी सांगितलं होतं की शिवाजीनगरचा जो पुतळा आहे, शाहू महाराजांनी एकोणीसशे दोनच्या दरम्यान निर्णय घेतला होता. पुण्यामध्ये भांबुर्डा अर्थात आजचं शिवाजीनगर गावठाण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवावा म्हणून त्यांनी चर्चा केली, पुण्यामध्ये बैठक घेतली. त्यावेळेस पुण्यातल्याच लोकांनी अर्थात बामणांनी त्याला विरोध केलेला होता. सभेमध्ये सुद्धा जाहीर निषेध केला होता. शाहू महाराजांनी घोषणा केल्यानंतर त्याच जागेवर टिळक गेले, त्यांनी सुद्धा भडकाऊ भाषण केलं आणि या सगळ्या प्रकार म्हणजे त्यावेळेच्या त्या ह्याच्यावर कामावर दगडी मारण्यात आल्या, बऱ्याच गोष्टी झाल्या. मग त्यावेळेस ब्राह्मणांनी किंवा ब्राह्मण त्यावेळची सभा घ्यावी लागली आणि त्यांनी विरोध का केला असेल? शिवाजी महाराजांनी असं काय वाईट केलं होतं हे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुण्यामध्ये विरोध झाला होता. इतिहास काढून वाचा, अजून त्याच्यावर बरंच सांगण्यासारखं आहे. आत्ता सांगण्याची आणि पूर्ण माहिती देण्याची जरी वेळ नसली तरी राग कशाचा आहे तर शिवाजी महाराजांनी जे जे कठोर शासन त्यांच्या लोकांना केलं त्याचा त्याचा बदला वचपा काढतात की काय असं माझ्यासारख्या खऱ्या शिवप्रेमींना वाटतं. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमींच्या भावना तीव्र आहेत, पण महाराष्ट्राचा कायदा सुव्यवस्था बदलली गेली नाही पाहिजे. महाराष्ट्राचा मणिपूर आपल्याला करायचा नाही, महाराष्ट्र शांत ठेवायचा आहे, संवैधानिक पद्धतीने आंदोलन झालं पाहिजे, सगळ्यांची इच्छा आहे. म्हणून महाविकास आघाडीचे जे काही दोन चार प्रमुख पक्ष आहे ते तिथं जाऊन तिथून ते मोर्चा काढणार होते. तो मोर्चा हाणून पाडण्यासाठी नारायण राणेंनी हा जो काही कट रचायचा आहे तो रचला. काय कारण आहे? शेवटी नारायण राणे साहेबांना त्यांच्याच जी काही सेक्युरिटी होती, झेड वाय जी काही डब्ल्यू कसली सेक्युरिटी असेल त्यांच्यामध्ये लपून राहावं लागलं. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? मला एवढंच सांगायचंय की मूळ मुद्दा, मूळ प्रकरण बाजूला राहिलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा महत्वाचा विषय बाजूला ठेवला आणि यांनी भलताच विषय पुढे घेऊन जाऊन महाराष्ट्राला त्या ठिकाणी दिशाभूल करण्याचं काम केलं आणि सरकार पुरस्कृत हा सगळा राजकीय वाद होता. मालवण बदनाम केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रकरण दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्वाचं, जो महाराष्ट्राचा मूळ मुद्दा आहे तो मूळ मुद्दा बाजूला ठेवून त्यांनी त्यांचा राजकीय द्वेष त्या ठिकाणी दाखवण्यासाठी, निर्माण करण्यासाठी त्यांनी विनाकारण एकमेकाच्या अंगावर ज्या काही झुंडी जात होत्या त्या अत्यंत चुकीच्या आहेत. आणि हेच जर मला सांगा, साधी गोष्ट आहे, साधी चर्चा करू, आपटेच्या जागेवर जर मूर्तिकार एखादा दुसऱ्या जातीचा असता, जातीचा म्हणतोय मी, धर्माचा नाही, त्या बिचाऱ्याचं जगणं मुश्किल झालं असतं. बर तो जर दुसऱ्या धर्माचा असता तर, खास करून मुस्लिम असता, काय केलं असतं ह्याच राणे पिता पुत्रांनी, सरकारनी, गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी?
जे आजपर्यंत करत आले तेच अत्यंत वाईट विखारी ह्यांच्या वाचाळवीर लोकांनी जे ह्यांचे असतात प्रवक्ते ठेवलेले ते अत्यंत घाणेरडं विखारी भाषण केलं असतं, त्याला तर शिक्षा केलीच असते. आज तो पळून जातोय, त्याला पळून जायला कोण मदत करतंय? कोणी मदत केली असेल? उद्या तो प्रकरण आणि ह्या सगळ्यांना सत्ताधाऱ्या लोकांना सध्याच्या तरी इतकं सगळं कार्यकर्त्यांचं आहे ना बारीक सारीक माहिती आहे, बरोबर त्याला गायब केलं असेल, तू गब्बस अंडरग्राऊंड हो, सगळं शांत झाल्यावर मग छिंदम सारखा बाहेर ये, हे सगळे त्या पद्धतीचे कारनामे हे त्यांना परफेक्ट माहिती नाही. समिती स्थापन करू, अहवाल मागू, नंतर कारवाई. हा जो काही वेळ काढूपणा करण्याचा ह्यांचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे, याच्यामध्येच ह्यांना गेम साधायचा आहे, याच्यामध्येच ह्यांना खोटारडेपणा करायचा आहे. म्हणून म्हणतोय जाणीवपूर्वक केलेला हा राणेंचा स्टंट होता, ज्याच्यामध्ये चुकीची माणसं आणून ते कोण असतील काय असतील, आता नेत्यांची जशी भाषा असेल कार्यकर्तेही ह्यांना तसेच जोडले जाणार. दुसरे घोषणा देतात म्हणून हे दगडी मारतात, दुसरे तिथं भेटायला येतात म्हणून हे त्यांच्यावर हल्ले करतात, दुसरे त्या ठिकाणी प्रकरण गंभीर आहे म्हणून सांगण्यासाठी भाषा करतात, तर त्यांना अडवून आतमध्ये डांबून किंवा बाहेर जाऊच द्यायचं नाही म्हणून वातावरण दबाव स्थित करायचं जर असं ठरवलं असेल आणि पोलीस विनंती करतायत, पोलीस सांगतायत असं नका करू, पोलीस सांगतायत तुम्ही इथून जा, तर राणे साहेबांचे चिरंजीव ते निलेश राणे पोलीस अधिकाऱ्यांच्या अंगावर जसं काय त्यांचा कार्यकर्ता आहे किंवा एखादा शत्रू आहे असं अंगावर जाऊन भांडण्याचा, त्याला मारण्यापर्यंतचा किंवा त्याला शिवीगाळ करण्यापर्यंतचा, पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांच्यावर अजूनही गुन्हा दाखल नाही. म्हणजे महाराष्ट्रात घराघरात छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, माणसं, रयतेतले जनता, तुम्ही आम्ही सगळे सर्वसामान्य, हा सगळा राजकीय तमाशा घरात बसून आपण पाहतोय, ऐकतोय आणि कुजबूज करतोय. याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय नाही. मित्रांनो, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, सकाळी मी हे सगळं प्रकरण सुरू व्हायच्या अगोदर ज्यावेळेस घरात चर्चा करत होतो की महाराजांचा एवढा मोठा पुतळा पडलाय, फार वेदनादायी गोष्ट आहे. माझी लहान मुलगी सुद्धा म्हणाली की पप्पा याच्यासाठी तुम्ही आंदोलन का करत नाही? मी म्हणलं सगळीकडेच आंदोलन झाले तर कायदा सुव्यवस्था ही राखायची कुणी, शांत राहिलं पाहिजे, चुकीच्या वेळेस संयम बाळगला पाहिजे. नंतर बायको म्हणते खरंच तुम्ही निषेध केला पाहिजे. म्हणजे घरातल्या सदस्यांना सुद्धा वाटतं की महाराजांचा पुतळा पडणं हा फार मोठा अवमान आहे. राजाचा हो, आपल्या छत्रपतींचा, धाकल्या धन्यांचा पुतळा हा खाली कोसळणं ही साधी गोष्ट नाही. सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, आपले मागण्याच आहेत. पण लहान मुलाला कारण की बायका लेकरांना जर कळत असेल तर मग निषेध करणारे राजकीय पुढारी असू द्या, सामाजिक असू द्या, कुणीही असू द्या, ते सुद्धा एक शिवप्रेमी आहेत. त्यांनी निषेध केला तर बिघडलं कुठं? तुम्ही त्याला राजकीय अंग का देताय, राजकीय रंग का लावताय? त्याचं कारण असं आहे, तुमची नियत साफ नाही. हे सगळं सरकार पुरस्कृत आहे आणि सरकारमधले नेते त्याच्यावर चकार शब्द काढणार नाहीत, कारण त्यांना हे सगळं मान्य आहे, मान्य असावं. आणि मान्य जर असेल तर हे महाराष्ट्रासाठी दुर्दैव आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. पण आज जे मालवणमध्ये जो काही राडा झाला, जो काही धिंगाणा झाला, ते प्रीप्लॅन होता का आणि हे सरकारने ठरवून आणलं का, अशी जर जनता आता म्हणायला लागली तर वेगळं वाटायची गरज नाही. परंतु हात जोडून विनंती आहे महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना, कायदा सुव्यवस्था आपण सांभाळली पाहिजे. संभाजी ब्रिगेडची तीच धारणा असते. कुठल्याही विनाकारण डोक्यात राग घेऊन काहीतरी आंदोलनं केली जात आहेत किंवा मोर्चे काढले जात आहेत, त्यापेक्षा संवैधानिक पद्धतीने आता निवेदनं सुद्धा किती द्यायची हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. निवेदनांना प्रशासन किती किंमत देतं हे सुद्धा शोधणं आणि तपासणं गरजेचं आहे. तरी सुद्धा सांगतोय, हाच शिवरायांचा महाराष्ट्र आहे. आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून काय चर्चा करतोय? फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा काय सांगते की समतेने, समानतेने आणि बंधुतेने आपण काही गोष्टी हाताळल्या पाहिजेत. म्हणून कायदा हातात घ्यायची गरज नाही. पोलिसात सुद्धा ठीक आहे, ते कसेही त्यांच्या अंगावर वर्दी असते म्हणून ते कशाही पद्धतीने तुमच्याशी वागतात. पण ज्यावेळेस असा प्रश्न निर्माण होतो त्यांना सुद्धा त्यांचा जीव महत्वाचा असतो, तरी तुमच्यासाठी ते संरक्षण करतात. फक्त काळजी घ्या, कुणाला इजा झाली नाही पाहिजे. गरजच नाही रस्त्यावर येऊन हे असला तमाशा करण्याची. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक अरबी समुद्रात होणारच नाही. म्हणूनच संभाजी ब्रिगेड नेहमी सांगतोय, आम्ही ओरडून ओरडून सांगतोय, राजभवनाची जागा फार मोठी आहे, तिथं शिवस्मारक करा, जमिनीवर करा, पाण्यात गरज नाही. आणि ते शिवस्मारक इतकं मोठं करा, जगाला सुद्धा हेवा वाटावा. नका करू त्या अरबी समुद्रात, होणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा असेल शिवस्मारक, आम्ही जनतेमध्ये जाऊ. तुम्ही घेतलं ना राम मंदिरासाठी लोकांकडून पैसे, केलंच ना उभा, तसं शिवस्मारकासाठी सुद्धा आम्ही लोकांकडून पैसे गोळा करू, पण शिवस्मारक उभा करू. परंतु तुमचं जर असं काही घाणेरडं राजकारण असेल, फक्त विषारी आणि जातीवादी राजकारण असेल, तुम्हाला फक्त सगळा लढा आणि सगळे भांडणं जातीवर आणि धर्मावर न्यायचे असेल तर तुम्ही आम्ही शा शहाणं झालं पाहिजे. जातीच्या आणि धर्माच्या विरोधात किंवा त्याचं भांडवल करून कोण जर विष कालवण्याचा प्रयत्न करत असेल आणि तेही शिवाजी महाराजांच्या नावावर, तर असले डावपेच वेळीच ओळखले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज फार मोठे होते, फार ग्रेट आहेत. तुकाराम महाराजच सांगतात, शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की. छत्रपती सूत्र इतकं मोठं आहे, ते जगाला सुद्धा अभिमानाने आणि प्रेरणेने तुम्हाला आम्हाला हेवा वाटेल इतकं मोठं आहे. त्या छत्रपती शिवरायांचा सन्मान करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या प्रत्येक शिवप्रेमींपर्यंत पाठवा. तुम्ही आम्ही जोडलं पाहिजे. उगाच काहीतरी खोटं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. धन्यवाद.